अ, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी झालेली आहे?
छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान शिवनेरी किल्ला तसेच जुन्नर परिसर यामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धनंजय पाटील साहेब आणि आमचे स्टाफ तसेच इथले जुन्नरचे स्थानिक कार्यकर्ते समन्वयक यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. त्यानुसार आपण जे शिवजयंतीच्या वेळेस जे पार्किंगची व्यवस्था करतो त्यातले जे पार्किंगचे महत्त्वाचे पॉईंट आहेत तर ते ठिकाणी शेती आहे, सोयाबीन लावलेले लोकांनी, त्यामुळं पार्किंगची आपल्याला थोडी शेतामधली अडचण आहे. परंतु जे कॉलेजचे ग्राउंडचे पार्किंग आहेत आणखी जे देवस्थानचे समितीचे पार्किंग आहेत त्या ठिकाणी आपल्याला गाड्या पार्क करता येतील. परंतु या भागामध्ये पार्किंगच्या ज्या आपल्या सोयी असतात त्या यावेळेस थोड्या अडचणीच्या आहेत शेती असल्यामुळे, त्यामुळे कमीत कमी गाड्या किल्ल्यावरती गेल्या पाहिजेत. आम्ही आमचं असं आपल्याला विनंती आहे की पाच ते दहा गाड्या जे जरांगे पाटील साहेबांसोबत जाणार आहेत त्या गाड्या वर किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जातील, इतर गाड्या पायथ्यापर्यंत जाऊ शकणार नाहीत, कारण पुन्हा ट्रॅफिक जाम होईल आणि पुन्हा गाड्या यायला अडचण होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, किल्ल्याचा परिसर आहे जो रस्त्यावर जो जाणार आहे म्हणजे वर दर्शनाकरता, तर त्या ठिकाणी छोटा अरुंद रस्ते आहेत, काही दरवाजे अरुंद आहेत, त्या ठिकाणी जास्त जर एकदम सगळे लोक जे आंदोलक सर्वजण वर गेले दर्शनासाठी तर पुन्हा जे खाली येणारे आहेत आंदोलक त्यांना अडचण येऊ शकते आणि त्यामुळं सर्व जामिंग होऊ शकते, चेंगराचेंगरी होऊ शकते. त्यामुळे कमीत कमी लोकांनी त्या ठिकाणी जावे आणि दर्शन घ्यावे. आपण इतर वेळेससुद्धा जाऊन दर्शन घेऊ शकता, परंतु ज्या फक्त यावेळेस जरांगे पाटील साहेब जाणार आहेत तर त्यांच्यासोबत काही ठराविक जे मुख्य कार्यकर्ते त्यांनीच फक्त जावं, इतरांनी खालूनच दर्शन घ्यावे आणि वर कुणीही गाड्या घेऊन जाऊ नये, एवढी आमची सर्वांतर्फे विनंती आहे.
जेणेकरून रहदारीचा त्रास इतरांना कुणाला होईल.
इतरांना म्हणजे आपलेच जे आहेत सर्व वाहने त्यांनाच रहदारी आपल्याला काढायला अडचण होईल. इतर जनता कोणी आपल्याला सर्वजण सहकार्य करतील, परंतु आपल्याच आंदोलकांच्या ज्या गाड्या आहेत जाणाऱ्या तर त्यांनाच मग ट्रॅफिक जाम होऊन जाईल आणि आपल्याला ट्रॅफिक करण्यासाठी अडचण होऊ शकते.
आता या ताफ्यामध्ये हजारो गाड्या असणार आहेत, तर या संदर्भात आजूबाजूच्या परिसरामध्ये ट्रॅफिक जाम होऊ नये किंवा गैरसोय होऊ नये म्हणून काय नियोजन करण्यात आले?
आपल्या परिसरामध्ये जे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना सुद्धा पत्र देणार आहोत, जेणेकरून आपण आळेफाटावरून ओतूर मार्गे बनकर फाटा आणि मग जुन्नर असं जो ट्रॅफिक फ्लो येणार आहे तर त्या जो हायवे आहे कल्याण नगर हायवे, तर त्या हायवेला सुद्धा ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी सुद्धा गाड्या येऊ नयेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी पत्र देत आहोत. तसेच नाशिक रूटच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला फ्लायओव्हर आहे, त्यामुळं कुठं अडचण होणार नाही. सर्व गाड्या फ्लायओव्हरवरून नाशिकला जाणाऱ्या आणि नाशिकहून पुण्याला जाणाऱ्या त्या गाड्या जाऊ शकतात, त्यामुळे तिथे आपल्याला काही अडचण होणार नाही. फक्त आपल्याला जो कल्याण हायवे आहे त्या हायवेलाच फक्त अडचण होऊ शकते. तसेच नारायणगाववरून जे उलट्या गाड्या येतात, जे आपला सर्व ताफा चाललेला असताना नारायणगाव म्हणजे जुन्नरवरून नारायणगावला जाताना आपण जे जुन्नर नारायणगावहून ज्या उलट्या येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा आपण पर्यायी रस्ता देणार आहोत. तर त्यांनी त्या ठिकाणी न येता त्यांनी चौदा नंबर म्हणून जे आहे नारायणगावच्या पुढं, त्या चौदा नंबरवरून शिरोली कारखाना आणि नंतर मग जुन्नर शहरात यावं, असे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
ठीक आहे सर.
तर आपण सध्या आलेलो आहोत. महाराष्ट्रातले जेवढे समाजबांधव आपले किल्ले शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवरायांचा ज्या भूमीत जन्म झाला त्या ठिकाणी येणार आहोत. ही आपल्यासाठी एक अजून एक संधी आहे. त्यामुळं येताना सर्वांनी शांततेत यायचं आहे. आपले सर्व स्वयंसेवक येणार आहेत. पोलीस प्रशासनही आपल्या मदतीला आहे. पोलीस प्रशासनाला कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडेल, कुठल्याही नेत्याच्या पक्षाच्या कुणाच्या जाती धर्माच्या भावना दुखवतील हे कृत्य करायचं नाही. आपण आपल्या मागणीसाठी, आपल्या मराठा समाजाच्या मागणीसाठी मनोजदादासोबत जात आहोत. मनोजदादांनी गेल्या दोन वर्षापासून ज्या पद्धतीने शांततेत हा लढा टिकून ठेवलेला आहे त्याला आपल्याला कुठेही गालबोट लागू द्यायचं नाही, हे या माध्यमातून आवाहन करतो. आणि पोलीस प्रशासनालाही आम्ही आश्वस्त करतो की आमच्याकडून कसल्याही पद्धतीचं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. इथले जे स्थानिक जे सगळं सर्व नियोजन करते ते आपल्याशी संवाद साधतील.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीची तयारी किंवा कशा पद्धतीचं तुमचं नियोजन या ठिकाणी बघायला मिळतं?
सकल मराठा प प्रथमतः तुम्ही जे सब समाज बांधव आलेले आहेत, सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नरतर्फे सर्वांचं मी स्वागत करतो. आजच म्हणजे तुम्ही यायच्या अगोदरच एक तासभरापूर्वी पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, प्रत्येकांची आम्ही मिटिंग झालेली आहे. तर त्यांना आपले जेवढे कार्यकर्ते सगळे येणार आहेत मनोजदादांबरोबर, तर आम्ही पूर्णतः मनोजदादांच्या सगळ्यांच्या आपल्या शिष्टमंडळाच्या संपर्कात आहोत. पहिल्या दिवशी जेव्हा आपली पाहणी झाली होती ब्रूटची मुंबईपर्यंत, त्याचा सगळा माग पहिला आपलं माळशेज मागे जा जाण्याचं ठरलं होतं मुंबईला, परंतु कार्यकर्ते आले, त्यांनी ते पावसाची रहदारीची अवस्था बघितली, तो रूट चेंज केला. परत आपण शिवजन्मभूमी जुन्नरवरनं नारायणगाव, नारायणगाव कळंब, मंचर, खेड आणि तळेगाव मार्गे आपण मुंबईला जायचं दादांनी तो प्लॅन फायनल केलेला आहे. आमची मिटिंग झालेली आहे. आता गाड्या भरपूर येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची जी आपली अडचण आहे ती पार्किंगची, की एवढ्या हजारो गाड्या पार्किंग आपण कुठं करायच्या, तर आम्ही त्याच्यातूनही मार्ग जेवढं शक्य आहे, म्हणजे आपण जुन्नर तालुक्यात घुसतो पेमदरा, तिथून जे आळेफाटा, म ओतूर, नारायणगाव जेवढे जेवढे कॉलेज आहेत, जेवढ्या संस्था आहेत, मोठे कॉलेज आहेत, म्हणजे मे याचे फार्मसीचे कॉलेज आहेत, इंजिनिअरिंगचे कॉलेज आहेत, सगळ्यांना पत्र देऊन पोलीस प्रशासन आणि आपण त्यांचं सगळ्यांचं आपण घेतोय पार्किंग. पार जुन्नर शहराला येतपर्यंत जेवढे रस्त्यांनी लेण्याद्री देवस्थान ट्रस्टची जागा आहे, त्यांचा आपण मागच्या वेळेस आपला मुक्काम दादांचा तिथं झाला होता, त्यांचं पार्किंग आहे तिथं मुक्कामी आहे. काही समाजाच्या संस्था आहेत शहरातल्या, त्यासुद्धा आपण घेतलेल्या आहेत. सगळ्यांना पत्र, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. जेवढं आपल्याला तालुक्यात घेता येईल.
एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे सरांकडनं की आता सध्या काय झालेलं आहे की सोयाबीन आहे, काहींचं कापूस आहे, काहींचं शेती मालाचं सध्या पिकं उभी आहेत, त्यामुळे तो परिसर आपल्याला इकडे वापरता येणार नाही आहे. त्याऐवजी आपण काही कॉलेजेसच्या पार्किंगचं आहेत किंवा काही तुम्ही आता जसं सांगताय की हां
आता तो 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 फक्त आपला स्थानिक इथला हा ती पण प्रायव्हेट जागा, खाजगी होती जागा, पण ते शिवजयंतीला पार्किंगसाठी देतात.
प्रॉब्लेम.
ते सोडले तर सगळे ग्राउंड आहेत आपले, सगळे
अच्छा, म्हणजे इतर जे कॉलेजेसचे आणि त्याचे ग्राउंड आहेत ते पार्किंगसाठी उपलब्ध असतात.
पार्किंगसाठी आपण उपलब्ध असणार आहे.
आणि सरांनी आणखी एक आवाहन देखील केलेलं आहे की पाटलांच्या सोबत खूप साऱ्या गाड्या इकडं नको यायला, तर त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
आता त्या संदर्भात आपण परत एकदा त्यांच्याशी बोलणार, खाली पार्किंग करणार. आपण आता ज्या स्मारकापासून वर आलो तिथपासून फक्त आपण जे वर जाणार आहेत गडावर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे गडावर गर्दी करण्यात पण आपल्याला म्हणजे योग्य नाही आहे.
जास्त
तर त्या दादांशी बोलून त्यांच्याशी आपण चर्चा करून ती योजना करून बाकीचे पार्किंग सगळे खाली करूयात. म्हणजे आपल्याला पास द्यायचेत किंवा त्या गाड्या ज्या ठरवायच्यात किंवा त्यांनी सांगितलं बाई याच आमच्या पंचवीस गाड्या आहेत, दादांच्या राहण्याची सोय आपण या तिन्ही ठिकाणी आपले केलेली आहे. जशी योग्य इथं फॉरेस्टचं आहे तिथं आहे, खाली हॉटेल आहेत आपले समन्वयकांचे, तिथं पण आहे नियोजन. पण आपण ती सगळीकडे आपली तरतूद करून ठेवलेली आहे. त्या दिवशी आता नगरवरून आले तेव्हा आम्हाला काय सांगितलं आहे की जोपर्यंत मी अहिल्यानगर आम्ही पास करत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ देऊ शकत नाही, की आम्ही संध्याकाळी येतोय, रात्री येतोय का पहाटे येतोय. मग ते एकदा ठरलं, त्याच्या अगोदर आमची सगळी तरतूद झालेली असेल. फिरते शौचालयाचा विषय झालेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना आपलं शिष्टमंडळ भेटलं आहे, एस पी साहेबांना भेटलेलं आहे, झेडपीच्या सी ओ साहेबांना भेटलेलं आहे. तर त्यांचं पाण्याचे टँकर आणि फिरते शौचालय हे दोन आपल्याला महत्त्वाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यांच्याकडून घेतल्या आहेत. आता राहिला याच्यानंतरचा जो भाग राहिला की आपलं जेवणाचं म्हणा किंवा फूड पॅकेट, तर आम्ही आत्ता गावागावावाईज आवाहन केलं आहे की जे रस्त्यावर असतील गावं त्यांनी सगळ्यांनी स्टॉल करत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण बोल त्याच्यात त्याच्या करणार आहे.
तेवढं फूड पॅकेट्स अवेलेबल करून द्यावे.
त्याच्यात जे अगोदर येतील ते किंवा उशीर झाला तर संध्याकाळी व्हायला नको म्हणून आपण थोडासा कोरडा आहार आपण त्याच्यात हे करत आहोत.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सर की या ठिकाणी मुक्काम आहे, मुक्कामाचं नियोजन वेळापत्रकानुसार करण्यात आलेलं आहे.
हां हां
या तुम्ही सगळ्या गोष्टी आणि त्याचं जे नियोजन करत आहात ते खरंच स्तुत्य आहे आणि अप्रतिम आहे. या व्यतिरिक्त आणखी जे काही बेसिक गोष्टींवरती तणाव वाढणार आहे, मग रहदारीचा प्रश्न येतो, त्याच्यासाठी साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत तुम्हाला.
बरोबर.
या व्यतिरिक्त आणखी कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या समोर सध्या उभ्या आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला अजून काम करायचं आहे?
नाही, आता मुख्य आपली अडचण किंवा मोठी समस्या म्हणा समस्या म्हणा आपण निवारण करणार आहे पार्किंगची आहे. कारण आपला जो बांधव येणार आहे तो चार चाकी शक्यतो गाडीत घेऊन येणार आहे, हा पिकअप असतील किंवा जे सामान थांबायचं त्यांनी घेऊन त्यांची जी पार्किंगची व्यवस्था ती महत्त्वाची आहे आपल्याला.
घेऊनच येणार आहे, मोठ्या गाड्या असणार आहे, असतील, मोठ्याल्या
आणि जिथं पार्किंग आहे तिथं आपण एवढ्या तर राहण्याच्या खोल्या नाही आहेत उपलब्ध, त्यामुळे आपण जे हॉल आहेत म्हणजे समाजाचे असतील हा त्याच्यात आपण निवासमध्ये तिथं टॉयलेट युनिट कमी पडले तर फिरते शौचालय ठेवायचं, पाणी
मोठे मोठे हॉल, मग तुम्ही बांधवांना, समाज बांधवांना असं आवाहन कराल का की ज्या ठिकाणी तुम्हाला पार्किंगची सोय उपलब्ध होतीये तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गाड्यांची पार्किंग केली पाहिजे, ना की इकडे येण्याचा हट्ट केला पाहिजे?
अगदी शंभर टक्के हट्ट केला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला या मुद्द्यावर?
बरोबर, पाटलांबरोबर जायचंय किंवा खांद्याला खांदा लावून काम करायचंय ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांपासून तर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून तर मराठवाड्यापर्यंत तर कोकणात ते सगळ्यांची, आपण प्रत्येकाला नाव ठेवत किंवा आपण त्याच्या दुजाभाव करू शकत नाही, पण आपण आव्हान करू शकतो ज्यांना शक्य आहे शिस्त आपणच पाळायची.
सगळ्यांची
आपण जसे अठ्ठावन्न मोर्चांचं नाव आपलं देशात नव्हे तर पूर्ण जगात गाजले, ती शिस्तीचा आत्ताचा आपला जो मोर्चा आहे तो द्यायचा आहे.
पुन्हा एकदा प्रत्यय द्यायचा आपल्याला.
तर त्यांनी आपण स्वतः समाज बांधवाने, मराठा समाजाचा जो बांधव आहे स्वयंशिस्त पाळून त्यांनी यावं आणि सगळा आपला जो रूट आहे पोचण्यापर्यंतचा तो कुणालाही अपघात होता नाही, कुणालाही त्रास होता नाही, कोणाच्याही म्हणजे ज सर्वसामान्यांना त्याचा ट्रॅफिकचा त्रास होता नाही, हे करून आपल्याला पोहोचायचं आहे. तर आपण जसं शिष्टमंडळ किंवा आपण ठरवून ज्या सूचना देऊ शक्यतो सूचना पाळण्यात याव्या अशी आमची समाज बांधवांना विनंती आहे.
धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यां
आता या अगोदरही मोर्चा निघाला होता मुंबईच्या दिशेनं, आता यावेळी या ठिकाणी निघतोय, काय भावना तुमची?
आता पहिला मोर्चा निघाला होता जेव्हा दादांचं पूर्ण राज्यात होतं तेव्हा आम्ही नाशिकला निवेदन द्यायला गेलो होतो सकल समाजा शिवजन्म जुन्नर की तुमची सुरुवात ही छत्रपतींचा जिथं आपला जन्म झाला आहे त्यांच्या पावनभूमीतून व्हावी. दादांनी ते आम्हाला मान्य केलं, दादांनी आमच्याकडे गेलं तेव्हा पण आपण मुक्कामाची दादांची लेण्याद्री देवस्थान ट्रस्टला हे केली होती. याच्यानंतर खेडला सभा झाली आपली आणि मग दादा बारामतीला गेले होते. आत्ताही तो जो असेल किंवा महाराजांचं सांगावा किंवा आपण काय म्हणू की आदेश असेल त्याच्यानंतर न सांगता मनोज दादांनीच दौऱ्याची सुरुवात ही शिवजन्मभूमी केली. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य आपलं काय असू शकत नाही.
आता ही आरपारची लढाई आहे, आता आरपार होईल, आरक्षण मिळेल असं वाटतं का?
आता प्रयत्न शंभर टक्के आपण करतोय, आरक्षण घेण्यासाठीच लढतोय आपण. आता मागे काय झालंय, कोणी काय आश्वासन दिली, कोणी फसवलंय, कोणी कोर्टात गेलंय, हे सगळे विषय आता झालेले आहेत किंवा ते चालूच राहणार आहेत. पण एक जे दादांचा आपल्याला विश्वास मिळालाय तो शेवटचा आत्ता आपण आरपारची लढाई, करोना मरोची आपली लढाई आहे, ती आपण दादांबरोबर लढणार आहोत.
कसा प्रतिसाद आहे बरं या परिसरामध्ये?
प्रसिद्ध एकदम शंभर टक्के लोक स्वतःहून आम्हाला म्हणतात की मदत काय पाहिजे का, तुम्हाला पाण्याच्या बाटल्या हव्या आहेत, जेवणाची काय सोय आहे, मी माझं इथं युनिट लावू का, मी माझा हे केलं तर झुणका भाकरचं हे केलं चालेल का, असं सगळ्यांकडून प्रतिसाद एकदम शंभर टक्के.
म्हणजे वाट पाहतायत की दादा.
दादा कधी शिवजन्मभूमी येतात.
आराध्य दैवत छत्रपतींच्या भूमीमध्ये या ठिकाणी जरांगे पाटील साहेब मुंबईला जात असताना शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावून या ठिकाणी जाणार आहे. खरं तर साता समुद्रापलीकडे छत्रपतींचा इतिहास त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. छत्रपतींनी ज्यावेळेस इथून स्वराज्य निर्माण करायला सुरुवात केली तेव्हापासून पराजय हा माहीत नाही. आणि मी सर्वांना आवाहन करतो का ज्यावेळेस पाटील या ठिकाणी येणार आहे, या शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावून आपण आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे, तर आपण ते आरक्षण शंभर टक्के घेऊनच या ठिकाणी येऊ, ही छत्रपतींची ताकद आहे. या शिवजन्मभूमीमध्ये येत असताना आम्ही या ठिकाणी काल एस पी साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आणि शिवजन्मभूमीतले सकाळपासनं हे सर्व सकल मराठा समाजाचे सर्व सर्व समन्वयक आहे. अगदी जे डी वाय एस पी त्यांनी सकाळी मिटिंग लावली होती, तहसीलदारांना त्या ठिकाणी पत्र दिलेले आहे. इथली जे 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 काही मराठा समाज तो लाखोनी येणार आहे आणि पुढे आपण कोट्यवधीने जाणार आहे, तर त्यांची या ठिकाणी कुठेही आमच्याकडनं गैरसोय होणार नाही. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी त्यांची पाण्याची सोय असन, टॉयलेट असतील किंवा पाटील यांना पाटण्याची या ठिकाणी राहण्याची अतिशय चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे. परंतु जो मोठमोठ्या गाड्या आहेत त्या वरती आपण या ठिकाणी कोणी आणू नये, जेणेकरून पाठी आपल्याला परत पुढे जाताना त्याची तकलीफ होणार नाही, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही. याची सर्व जे मराठा सेवक आपल्या बरोबर आहे त्यांनी त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आपल्याला वर जाऊन जर समजा इथं या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं तर पुढचा आपल्याला वेळ त्या ठिकाणी कमी भेटेल, तर आपण त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचे. आम्ही इथून शिवजन्मभूमीतले सर्व जे काही समन्वयक आहे यांनी त्या त्या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे. पार्किंगच्या ठिकाणी त्या ठिकाणी संध्याकाळी आम्हाला ते पार्किंग बोर्ड त्या ठिकाणी लावण्यात येतील. ज्या ज्या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे ते सर्व मंगल कार्यालयांची यादी आम्ही आता त्या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहे, ती तुमच्याकडे देणार आहे. त्या त्या ठिकाणी टॉयलेट आणि आपलं जे काय असेल तो नैसर्गिक विधी आपण त्या ठिकाणी करून की जेणेकरून आपल्याला कोणाला इथल्यांना तकलीफ झाली नाही पाहिजे, तो समन्वय आपण सर्वांनी त्या ठिकाणी राखायचा आहे. आणि आपण सर्वांनी शांततेच्या मार्गाने, खरं तर Hawle Patil साहेबांनी सांगितलं लाखो सुद्धा आपले समन्वयक आहे, ते बरोबर लाख समन्वयक आपले लाखो आहेत, त्याच्यामुळे पोलीस प्रशासनावरती आपली काही एवढी जबाबदारी पडणार नाही, कारण हा शांततेच्या मार्गाने आपण Havle साहेब त्या ठिकाणी जातो. तुमचे अनेक व्हिडिओ आम्ही त्या ठिकाणी पाहतो. Havle साहेबांनी त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, आपण काही वेगळे कुठल्या वळणाला जाणारी माणसं नाही आहेत, फक्त आपल्या हक्काची लढाई त्या ठिकाणी आपल्याला इथून पाठीमागे आपण जे वंचित राहिलोय.